ए, असे अचानक आंधळे झाले हा.
हम्म.
हे आता काय कामाचं? लोक कसे मला हसतील, एक तर मी जवान हा.
आता मी मुद्दाम केलं का?
नाही तरी मा बापाला मी म्हणलेच होते का नको असं हे करू की मा लग्न एक म्हातारा बाबा संग नको देऊ लावून.
हम्म. अरे त्या पत्ता मला चांगलं दिसत दिसत होत.
दिसत होत काय?
हा.
तेव्हा दिसत होत, मला माहित होतं हे असं म्हातारा लोकांचं आहे ना काही खरं नाही राहत, कधी कधी यायची नाही, बल्ब उडून जात्या.
तेव्हा मी ना पत्ता खेळायचो, चष्म्यातून राणी पाहत होतो तेव्हा मी.
चष्म्यातून राणी पाहिजे.
हा, आता ते अचानक आता झाली नशिबाला आलं, त्याला काय करते?
नाही सरा, आता काय मा डोक्याला करे, पण जाऊ दे, तुम्ही टेन्शन नका घेऊ बर का.
नाही, आता तू मला एवढी जीव लायची, टेन्शन काय घ्यायचं का मी?
कसं आहे माहितीये का तुम्हाला, त्याच्यासाठीच मी असं फार मोठे मोठे दवाखाने केलेत नाही का, तर दवाखाने आहे ना.
नेमके मग ऑपरेशन झालं आणि तुही म्हातारी वारली.
हं.
मी पकड रडलो पकड रडलो, त्याच्यामुळं ते डॉक्टर म्हणत ते तुमच्या डोळ्यावर पाणी गेलं, त्याच्यामुळं ते आणखीन आजार वाढला म्हणे, परत ऑपरेशन करायला लागलं.
हा. मग त्याचा आजार वाढला का तो?
हा ना, दुसरं काय.
हा. बरं बसा इड, मी दार खोली ते.
पण काय नाही. हा, कोण?
आलोय आपण इड, बसा या दगडावर. दिसतो का दगड? का धरू?
हा? नाही नाही, नाही दिसत, नाही दिसत आहे का मग काय.
हा, ठोकर लागा ना हळूच.
हं. बसू का?
हा, बसा बसा. अहो खाली चालली आहे, दगडावर बसा.
हं? हा? दगड कुठे?
हा, तिडच आहे बा तुमच्या खाली.
हाय हाय हाय, बसतो बसतो.
हा, थांबा, मी दार खोली ते.
कुठे दार कुठे?
अहो तुमच्या माग आहे आता. अहो माग, हा तिड थांबा, नका टोकू, दुसऱ्या तर दार ठोकशा येईन ती ठक्की बाहेर.
नाही, तिथं लय आवत आहे तिथं काय.
थांबा. काय म्हणते?
हा.
थोड्या आता हवेशीर बसा गडीवर.
नाही नाही, मला ना टाकायची.
अंग टाकायचं?
हं.
अरे देवा, आता बरं आहे का? उठा मग तिथून हळू चला.
हा.
हा या. ऐ!
अरे कुठे दरवाजा कुठे?
अहो तिकडे नाही दरवाजा, मी इकडे पायरीवर उभी आहे, तुम्ही खुशाल टाकरी येऊ राहिले.
हा, इकडे नाही का?
हा, ठेवा मधी पाय, घाला मधी. हा, हळूच. हा चला दमानी, चपला काढ इडच.
हं?
अय बाबा, कुठं कोपऱ्यात दुसऱ्या बाई, काय बाई आता काय करावं बाई, काय वाईट घ्या.
कुठे?
चला इकडं बा इकडं. हम्म. मला नाही कळालं, मी आंधळी झाले की तुम्ही आंधळे झाले. हा, पडा इकडं, तिकडं नाही. ए बाबा थांब.
मग
हा. पडा.
कुठे कुठे?
खाली बसा.
हा हा, बसलो.
अन झोपा मग.
हं?
ए इकडं नाही, तिकडे झोपायचंय हो.
मग इकडे.
हा, मी दार लावून घेते. हा.
हा.
बया. हा पडा तिडच उताने.
होता ना.
अहो तिडं कुठं?
मग?
खाली पडशाल, तोंड घ्यायचं ना चपून. आधी चपेली.
मग कुठं हात कुठं का असं लांब आहे ना.
असं आहे ना बाई, पलंगावर आहे ना तुम्ही, आज काय करत्या? अहो तसं नाही.
मग?
हे तुमच्या ना या दोन्ही टांगड्या आहे ना, या अशा करा.
इकडे आहे का?
हा.
अच्छा, लय काळजी करते तू.
मग आता तुमची काळजी नाही करणार तर कोणाची करीन? दिसत आहे का पण मी चष्म्यातून?
हा? दिसत असत इकडे इकडे.
तिकडे नाही, मी इकडे आहे तुमच्या समोर. अहो इकडे आहे मी.
अरे हाय हाय इकडे.
हा हा, झोपा मग.
बरं मी काय म्हणतो काजल, आज आहे ना, आज मला लय रव रव आल्यासारखी वाटते.
काय? म्हणजे?
मी काय म्हणतो, आज लय रव रव आली
काय? का बरं हो?
असं वाटतंय.
म्हणजे? हा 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 हा, दिसायचा पत्ता नाही ना. हा हो काय बिळ दिसन का तुम्हाला?
अरे चापून चापून करी मी तसं हळूहळू.
काय?
कुठे तू हा?
कुठे आहे मा? ऐ नका बाई, मला मुडा आणू बळजबरी. झोपा बरं तुम्ही.
अगं मला लय
तुमच्याकडून काही होत नाही जात नाही, दिसाना दिसाना तुम्हाला कुठं काय बरंच मुडा आणि त्या.
लय लय मूड आलाय का आज.
मी येऊ द्या आलं तर गचपडी घ्या.
आणि त्या दिवशी नाही आपण, आणि त्या दिवशी आपण नाही गेलो काय ते दुसरीकडे गेले ते तू गागून उठली की म्हणलो काय झालं तुला?
नका बाई मांड्या बिंड्या चुळू बाई. काय?
हं?
हा मग
मग तुला एवढं कळत नाही का? तू हाताने करून घ्यायचं राहते का काय? आता मला नाही दिसत मग तुला दिसत.
किती दिवस आता हे करून घेणार आहे बाई, जाऊ दे आता.
हा हा
मला बी ना तुमच्याकडून काय व्हाय ना काही नाही. आता कमीत कमी 6 महिने झाले, 6 महिन्यापासून मला एकदम निघा ना, काय करावं काही समजा ना.
नाही आज करूच.
नाही नको आता, आता काहीच करू
अगं मला मूड आलाय म्हणून नको म्हणजे काय?
नाही. तुम्ही ना गपचूप गोळी खान झोपून घ्या.
काय?
तुम्ही ना आता आहे ना गुपचूप गोळी खान झोपून घ्या, कारण की ना तुम्ही निवळ मला नुसतं गरम करी द्या आणि मी माई माईच थंडी होऊन जाते.
हा. लय मूड आलाय ग.
मग काय करावं आता? हा
लय लय मूड आलाय आज मला असं वाटतंय.
हा येऊ द्या तुमचा मूड, तुमचा मूड तुमच्या दाबून धरा हातात, मी तुम्हाला गोळी आणून देते.
मग मग कधी नंतर का?
हा हा पाहू आता नंतर, नंतर मध्ये गंज अंतर राहतो.
नंतर करते. बरं चालेल. बरं.
हा जरा ही गोळी, हे पाणी, हा हे पाणी बाटली जरा हातात. अहो ही बाटली ना. हा घ्या झोपून. ए बुडानी पाणी पित राहता काय बाबा? आता काय येडा झाला बाई. हा सांडन उठा जरशेक, उठून प्या. हा
लय काळजी घेते मग.
आता मग मी नाही घेणार काळजी तर कोण घेईन? माशिवाय कोण आहे दुसरं?
ती काळजी घेणार नाही.
कसं एखादं लेकरू
एक बाटली पाणी प्यायला काय माणूस काय राक्षसाचं पोट आहे.
कसं लेकरू बाळ ना आपल्याला काळजी घ्यायचं.
ते व्हायच्या आधीच तुम्ही लेकरावानी पडले तर आता काय होणार आहे? काय लेकरू नाही बाळा नाही आता. हा.
तू इच्छा बाई आता काय.
घ्या झोपून जशी गचपडी घ्या.
बर.
हा, मी थोडीशी पडते आता, मी गच थकली.
हं, हं,
हा, टाकू का मग आतरून खाली? होय,
हं.
आतरून खाली टाकू का? ही काठी राहू दे तुमच्या जवळ तिकडे.
बरं बरं.
उठायचं बिटायचं असलं मला आवाज देऊन उठा.
हा.
हा, मी आतरून टाकी दे आता.
कट काय म्हणतो काजल, इकडे झोप ना मापाशी.
हा. कुठं?
मला झोप लागल.
नको बाई, कुठं नको, इडन तिड.
मला ना अंगावर हात टाकलं की झोपच येत नाही का.
म्हणजे?
असं पहिलं नाही का आपण अंगावर हात टाकून झोपायचो.
हा.
आता झोपच येत नाही एकट्याला.
हा, आता नाही यायची ना तुम्हाला झोप.
कुठं बसेल?
बसेल नाही, गोदाडी आतरू राहिले गोदाडी.
हा. बरं बरं बरं, टाकू.
हा, ते गोदाडीवर काय मुतले का काय काय नु बाई तुम्ही?
मग मग
रात्री मरणाची वल्ली झाली ती.
नंतर मला खाली बोला बरं का.
काय ला?
अरे आता तुला सांगायला लागत का आला.
नको बाई, झोपा आता तुम्ही.
बर.
हा, मरणाची दुपार झाली. हा, उन्हात आणायचं पडावं थोडस. आई ग, काय बाई, झोपले का? हा. काय करू बाई, दमच नाही का ना मला तर. हा, काय करावं? पाहते मी आता. मी ना याला फोनच करून पाहते. इथं ही बाबा ऐकून बाहेर जाऊन पाहते. ऐक असं घरी तर घ्यावा बोलून, घ्यावा हाऊस पुरी करून. नाही ग, आता आहे ना कोण नाही ना बाजूला. ही ठकी आहे का घरी? नाही. हे जर ऐकलं नाही ना, हे मानावर लगेच चुगल्या करून देईन. जरी त्याला दिसत नसेल ना, इडं खबर देणारी पक्की ना बाई. हॅलो,
काय ग?
कुठे सागर?
घरी ना.
घरी आहे. मी काय म्हणते ऐक ना.
बोल ना.
मी आत्ताच जाऊन आले उंदीरवाडीवरून मानावर दवाखान्यातून घेऊन.
हां.
हा, झालं ते ऑपरेशन नाही झालं आणि सगळं झालं.
हां हां.
हा, त्याला काही दिसतच नाही बर का.
हां.
आणि त्याचं आहे ना होतही नाही. तर आता गंज आपण मध्ये ब्रेक घेतला होता, जसं माझं लग्न झालं होतं तसं ब्रेक घेतला होता मध्ये, बरोबर आहे की नाही?
हा ना, लय दिवस ब्रेक घेतला तू.
हा, पण मग आता बाई मानावराकडून काही वाईना जायना. हा, तर मग आता माझी खरंच लई इच्छा होऊ राहिली रे.
हम्म. चालन, येतो ना. कुठे येऊ सांग मला.
खैसाच्या माळ्यात.
खायसाच्या मळ्यात का?
मग तू मला लग्नाच्या दिवशी यायला नव्हता का? मला इकडेच उचलून आणलं होतं ना.
अगं, त्याला खायसाचा मळा म्हणते का?
हा.
अरे, मी ऐकून आहे पण मला माहित नव्हतं, पण तेच खायसाचा मळा आहे का काय.
हा ना.
चालन, येतो मग. तो नवरा कुठे?
आता त्याला गोळ्या चारल्या, आता झोपला.
हा.
त्याला काय करणार आहे? त्याला सांगा ना कोणी भेटायला आलं म्हणून.
त्याला दिसत नाही ना?
नाही नाही.
मरू दे मग, काय आंधळ आहे मग, काय टेन्शन नाही, जाऊ दे मग. घरीच येऊ का डायरेक्ट तुझ्या?
घरीच आहे ना.
बरं ठीक आहे, चालेल. मग बाकी काय म्हणते मग?
बाकी काय म्हणू, आल्यावर म्हणू. म्हणायची काही इच्छा नाही मला, डायरेक्ट करायची इच्छा आहे.
बरं ठीक आहे, आलो चाल मग लगेच.
हा बाई, लवकर ये.
आतरून टाकून ठेवू, मी लगेच आलो हा.
आतरून टाकलेलंच.
मागच्या दाराने येऊ, पुढच्या दाराने?
मागच्याच दाराने.
बरं ठीक आहे, आलो.
आता मी काय म्हणते, येताना फक्त पाकिट घेऊन ये, नाही तर मला तारीख टिपावं लागेल.
हां, बोल ना. ठीक आहे, चालेल, येतो घेऊन.
हा, चालेल चालेल.
हं. हां ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
बाई ग, आता बाई येऊ राहिला बाई. आता ना दरवाजा ढकलूनच घेते. लय ऊन वाढलं. हे बाबा झोपला, बरं झालं आता.
चला मग आता काजलकडे जायचंय आता. त्याला काजलने बोलवले. त्याला नवरा होता तेव्हा नवरा झाले होते, विसरली होती मला. आता पाहू, चला आता जाऊ दे, काय पाहतो तिचं. चला. दरवाजा उघड आहे बुवा. ती झोपेत दिसते. नाही ना, काजल ते येतच बशी झोपेल. काजल.
आला का ते?
आलो ना.
काय रे?
दिसत नाही ना त्याला.
आणि त्याला काही दिसत नाही, वरून त्याला गोळी चारेल मी. मी तुझीच वाट पाहत होते कवाची.
हा का?
हम्म.
काय म्हणते बोल.
काय काय म्हणतो तू?
हं?
म्हणणं काय म्हणतो?
आता तुम्ही बोलवलं ना मला.
मी वय.
हं? काय नाही, खोकू राहिले.
काय?
खोकत नाही, उठणार नाही ना?
नाही नाही, अरे आता गोळ्या खाल्ल्या कसं कोरडा पडला.
काजल, अगं पाणी लागत होत ग मला.
काय? हा,
पाणी.
पाणी देऊ? थांबा थांबा, देते, उठू नका बर का.
बर बर बर. बरं राहून दे, नंतर दिला नसेल. I I I.
नको का मग?
लगे तीन गडी बस, झोप झोप झोप.
हा ना हो, लय थकले हो, पाय दुखले पार. तिथून उंदीरवाडी पासून पार पाय पाय आलो.
नाही, झोप ग, झोप झोप झोप.
हा ना.
लय जीव लागते मग.
मला भीती वाटते बाई.
त्याला दिसत नाही ना ग, त्याला काही दिसत नाही काय नाही.
बाई मला लई भीती वाटते बाई. हम्म. काय?
हं?
हम्म.
काय म्हणते बोल, तुला इच्छा झाली करायची. हं?
तुला नाही होत का?
मग मला होते ना मग.
हम्म? कधी?
हं? त्याला दिसायचं ना मग.
हम्म.
जवळ ये ना अशी.
बाई मला लई लाज वाटते. आपण लग्नाच्या याच्यापासून भेटलोच नाही का रे? माझं जसं लग्न झालं तसं.
हं. माझं लग्न त्याला काय लागत काय ते मग काय आपला हात.
तू एक काम कर, त्याला काही दिसत नाही.
काय?
काय हो?
काय नाही.
झोपा ना, काय होऊ राहील तुम्हाला?
ते पुरी चापली ते कुठं दिसत नाही.
काय नाही, पुढे नका हो आता झोपा. परत मी उठवणार नाही बरं का तुम्हाला थुकायला बिकायला.
हा मग गाड.
हा झोपा गपचीप.
चुकायचं गाड कुठं पडू पडू लय दुःख सुटले आता बस तसं.
हं?
झोप तू, झोप तू, झोप.
काय म्हणते मग अजून?
हम्म.
हं?
काय?
अजून काय म्हणते बाकी बोल ना.
तुला बोलायला बोलवलं का मी? करायला बोलवलं ना?
मग करू ना, चाल ना.
हम्म.
हं?
हम्म. मला ना माझा नवरा बिलकुलच आता आवडत नाही रे. म्हणजे पहिले बी आवडतच नव्हता ना, आता आवडतच नाही.
काय तुझ्या नवऱ्याने काही होतं का ग तुला?
काय होतं त्याला दिसाना मिसाना तू कुठे घालीन रे? हा.
हं? मला बोलीत जायचं ना असं मग अशा टायमिंगला.
अशा टायमिंगला तुला बोलूच राहायला जायचं.
हं?
तू राहतो का जागेवर? मला वाटलं तू विसरला म्हणलं मला माझं लग्न झालं म्हणून.
नाही ग, तुला कसं काय विसरू मी? हं?
मग
तू माझी जान आहे लग्नाच्या आधीची. हं?
हम्म. पण जाऊ दे सागऱ्या, तू माझ्यासाठी लग्नच केलं नाही का रे?
हं? मग काय आता माझं प्रेम होतं तुझ्यावर.
ए माझं पण होतं प्रेम.
हा मग का ग थांब, तुझं प्रेम होतं मग का बरं माझ्याशी लग्न नाही केलं तू?
तू असं काही नाही तुझं. आई बापाच्या पुढे नाही जाता आलं आता.
मग काय म्हणते मग? अगं तू मला म्हणते लग्न नाही केलं, माझं प्रेम होतं तुझ्यावर.
हम्म. बाई.
अरे
काजल मी पडलो ना.
कस काय पडले? काय काय बोलतायला गेले होते बाई तुम्ही?
मी ना बोतायला चाललो होतो.
तुमचा मुर्दा बसावला तुमचा का?
काय?
तुम्हाला सांगितलं मी उठायच्या पहिले तुम्ही मला म्हणा म्हणून.
अरे हा पण म्हणलो झोपात आहे तू, कस काय उठा म्हणलो.
हा का?
हा.
बरं मी काय म्हणते, मग कुठे जायचं तुम्ही?
हम्म.
मुताला जायचं का?
बोतायला.
हा. ऐक ना, मी त्याला मुतून आणते आता, काय करतो नाही का?
सांग लवकर ये बरं का.
चा. हम्म. चला. अरे देवा, चला इकडून. आणि जा इकडून आता हळूहळू भीती चापीत चापीत जा.
हा हा बीत कुठे?
हा तिकडे हा वाजवीत चाका जाऊ.
बरं बरं.
हे ऐक ना सागरे, मी काय म्हणते आता आहे ना,
मला एक वाटलं जाऊ दे त्याला.
त्याला आता तो मुतून येऊ सर, तेवढाच एक राऊंड होऊन जाईल. हा.
ते येणार नाही ना तो तिकडे सर.
अच्छा.
हम्म? चल ना मग आता काय.
हम्म. हम्म. काय?
पायाचं गेलं तुमचा.
पावसाचं एखादं.
हम्म. आ, बसाई.
काजल, ते दंडले मोठे झाले का?
आ! हम्म?
दंडले मोठे झाले.
दंड खाऊ खाऊ जाडी झाले ना आता, तुम्ही तकलीफ द्यायला नाही राहते ना मग. हा.
ते ना लई दिवस झाले ना, असे तावडीत सापडत नाही. हा?
म्हणजे आ काय म्हणत्या?
हा? काय हे काय केस आहे? एवढं डोक्यात केस खाल्लं उमले का?
अहो डोक्याचे केस खाली लोंबले नाही.
तुझ्या केस झाले मोठे सरबड झाले.
अहो ते काय झालं माहितीये का?
हम्म.
माय ते केस ना मला दाढी उगू राहिली अहो, ती बारीक बारीक त्या.
दाढी उघडून आली का? हा?
हा.
दाढी उघडून आली.
काय झालं?
काय थांब कर.
हा.
ओ थांब थांब थांबा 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 थांबा.
हा? हा?
हा.
थांबा मग.
होय, काय ग?
हा?
का म्हणजे?
हा?
म्हणजे काय तुझा प्लॅन होता का मला फसवायचा?
हा? हा? काय काय
माझा काय प्लॅन होता?
त्या बाय
तुला पोलिसाच्या ताब्यात होतो आता, पोलिसाच्या ताब्यात.
2 मिनिटं आहे.
ओ काय केलं आम्ही? आ!
काय काय केलं?
आई! आ!
हो,
सांग सांग.
काय केलं?
तिला तिला मारू नका.
आ!
तुला मग तू तिचा नवरा आहे का?
आई, आ, आ.
नवरा नाही बाबू, 2 मिनिटं ऐकून ना.
तिचा तिचा नवरा आहे का तू? तू तिचा नवरा आहे का?
नवरा नाही,
नाही.
तो काय काम आमच्या घरात यायचं?
मित्र आहे.
आ.
2 मिनिटं, मित्र आहे.
आमच्या घरात हा? मित्र मित्र आहे, मिठा मारे मित्र आहे का?
मी मिठा नव्हता मारे, तुम्हालाच भेटायला आलतो.
हा, तसंच नाही का?
ती मला म्हणे, अहो 2 मिनिटं ऐका ना.
मी मला जसं
ती काय म्हणे, माझा नवरा आजारी आहे, ऑपरेशन झालं म्हणून तुम्हाला भेटायला आलो मी.
हा हा, मग मला भेट हिला खेटला का?
खेटत नव्हतं, बसेल होतो, निज बसेल होतो. तुम्ही पाहिलं काय केलंय का मी?
म्हणजे हे नाटक मला शिकित का?
सांग ग.
अहो काहीच नाही हो आमचं तसं.
नाही, येडं काय चालत होतं तुमचं खाली? मला दिसत नाही.
अहो मी खाली आलोच ना, मी आत्ताच आलो
दिसत
हा,
इतक्यातच.
दिसत का तुम्हाला?
दवाखान्यापासून आलं ना सगळं दिसतंय. तुझ्या मध्ये मला दिसत नाही.
म्हणजे त्या डॉक्टरने तर सांगितलं मला का 2 महिने दिसणार नाही म्हणे.
जेव्हा तोवर अंगठी शेजारच्या बोटामध्ये अंगठी, करुणी शेजारच्या बोटात अंगठी.
हे किती, हे किती ये
हा, ते दोन आहे. तुझ्या हातामध्ये कडे आहे, कानामध्ये बाळी, मग कपाळाला टिपका लावलाय.
बाबू.
मग आता मला एवढं दिसतंय ना.
आणि चष्मा काऊन लावलाय मग तुम्ही?
हा, चष्मा काढला तरी मला दिसतंय ना.
मग तो काय लावेल तुम्ही?
हा, हे तुझे नाटकं पाहायला लावले मी.
तुम्हाला भात झाला असेल काही.
बाजाला
नाही ना. आ,
तिला तिला
बाजाला
आ!
हो,
बाजाला
आई,
तिला नका मारू, तिला मारू नका, मारू नका.
मारू नका. मग तू तिचा नवरा आहे का?
नाही नाही
तिचा नवरा आहे का तू?
नवरा नाही ना, मारू नका, मारू नका.
नाही.
हा? हं?
अहो मा चुकलं ना, चुकलं, मला माफ करा ना.
हं? हं? हा? तुला म्हणलं मापाशी आहे. तर मग ते नाही नाही झोपून घ्या मला गोळ्या, बाहेर जाऊन फोन करते, नाटकं करते नाही का?
हं.
नाटकं करते तू? हं? तू नाटकं करते. आता तुला फोडून काढतो, फोडून त्या बाटब्याला फोडितो त्याला.
कोणच्या वाडव्याला?
कुठे? काय हं? येशील का आमच्या घरी परत?
अहो मी तुम्हाला भेटायला आलतो पाहुणे.
अहो नका.
मला भेटे, मला भेटे नाही, मला तू हिला खेटा आलता.
कोण?
मी
थांबा, विचार तिला. खेटायला म्हणजे काय केलं?
भेटा आला, मला राम राम घातला, मला बी शेजा पुढं आणला.
अहो तुम्ही लघवीला गेले होते, मी काय करू?
काय त्याच्या आधी खाली पडेल नव्हता तू?
कधी विचारा तिला.
हा?
काय झालं?
अरे मुदाम त्या चांगल्यामध्ये
थांबा 2 मिनिटं, थांब थांब थांब, 2 मिनिटं थांब.
ए बाबा, आता बाबाला आहो.
काय झालं? मी पण तो पाहिजे झोपलो, खरं सांगताना.
मला नाही माहिती, मला काही आठवत.
हा?
नाही तिला का मी अशी मिठी मारली का तिला?
काय मुका घेतला तो, मुका मार एकटा.
नाही हो पाहुणे, जाऊ द्या मला, चला जाऊ का?
नको येऊ आता.
ये पाय, ये पाय,
काय? अहो, तुम्ही काय ते तुटूस तर आणलं हो बिचाराला व्हिडिओ.
हा? खोटं आहे, खोटं आहे.
नाही.
खोटं आहे का हे?
नाही.
हा?
नाही ना, मला माफ करा ना तुम्ही.
का बोललं पडे तुम्ही? का बोललं पडे? का बोललं पडे? का बोललं पडे?
अहो, लग्नाच्या पहिले होता, आता नाही काही.
आणि जर तो जर आला तर मी तुला काढून देईन हं. परत त्याचा जर तो फोन कुठे, फोन तिकडं फोन जमा कर. बाहेर जाऊन फोन करते नाही का? हा.
आता नाही होणार याच्यानंतर अशी चुकी.
हा? हा.
आता नाही होणार याच्यानंतर अशी चुकी.
म्हणणार नाही ना?
नाही.
मला तर मग तुम्हाला दिसत नाही मला मम्मी.
मला वाटलं तुम्हाला दिसतच नाही का काय पण.
मला सगळं दिसत होतं. तुझ्या नाटकं पाहत होते, तुझ्या काय, तुझ्या चाळे चालू चाळे.
आता नाही, आता याच्यानंतर नाही होणार माझ्याकडून चूक.
हम्म?
झालेली चूक मला माफ करा कर. नाही ना.
जरा जरा.
नाही. हा.
100%.
हा.
हं?
हा.
जर मुंडकं तर मुंडकं मुंडकं तर मुंडकं मुंडकं हं?
नाही, नाही ना. नाही, नाही, नाही ना.
घट लागून
नाही, नाही, नाही.
चुकशील.
नाही.
चुकशील.
नाही ना.
हा?
नाही चुकणार.
हा?
मला माफ करा ना आता.
हा? आणि चुकली मग?
एवढं नाही.
चुकले ना आम्हाला लवकर झाली डायरेक्ट.
हा. कुठं?
चुकली ना, डायरेक्ट लवकरच झाली.
नाही, आता नाही.
पर अरपर लवकर झाली अरपर.
नाही.
हं? चुकणार नाही ना?
नाही.
बरं झालं काही केलं नाही, मी ध्यान ठेवून होतो. म्हणलं करता करता तुम्हाला ठासायचं होतं.
आता नाही, आता याच्यानंतर नाही होणार काही चुकलं मा.
हं? हं? मग वय चहा कर, वय लवकर.
हं.
या त्याच्या मनामध्ये आंधळा झालाय म्हणून फायदा घेतो काय आंधळाचा काही बी. तुझ्या बायको, तुझ्या बायकोचं का? हं? ते म्हणजे त्यांना माहितीच नाही काही. चला, ते चहा झालाय का नाही तर परत चुली पाहिजे कोटी.